जालना तालुक्यातील वखारी येथील ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल वखारी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवानराव खैरे, प्रमुख पाहुणे विकास कोहिरे, अण्णाभाऊ भालमोडे यांच्या हस्ते महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रमुख पाहुणे विकास कोहिरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्वातंत्र्य दिलं असेल, पण भारताचं मूलभूत कर्तव्य संविधानामध्ये लिहिलं आहे की बंधुभाव बंधुभाव जपणं हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे आणि हे आपण जपायलाच पाहिजे आणि जपणार आहोत. तुम्ही भारताचं भविष्य आहे. आपण सगळे भारतीय एकूण आहोत, बंधू भगिनी आहोत. एवढंच लक्षात ठेवायचं. एवढं जर लक्षात ठेवलं तर आपली शंभर टक्के प्रगती होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप विचार करून हे संविधान लिहिलं आहे. मग स्वातंत्र्य, समता, बंधुभाव हे जे काही मूल्य आहेत ते का दिले त्यांनी? हे जर मूल्य आपण आत्मसात केले तर आपल्या देशाचा शंभर.